नमस्कार भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाची I <laughs> not सांगाल मामा ज्या पद्धतीनं आज आपण शक्ती प्रदर्शन मोठ्या समुदाय या ठिकाणी सहभागी झाला होता महाविकास आघाडी असेल इंडिया करता काय विश्वास व्यक्त करायला होता हे साहेब हे आमचं शक्तीप्रदर्शन नव्हतं हे लोकांमधला उत्साह लोकांचं प्रेम आणि लोकांची कपिल पाटील आणि भारतीय जनता पार्टी यांच्याविषयी मनात असलेली चीड खदखद ही सगळे व्यक्त करण्यासाठी आज संपूर्ण भिवंडी लोकसभा क्षेत्रातून लोक इथं उपस्थित होती आपण पाहिले असेल एकही माणूस बाहेरचा नव्हता सगळे लोकसभा क्षेत्रातील होते आणि खरोखरच हा त्यांनी एक विश्वास इंडिया आघाडीवर एक विश्वास व्यक्त केलेला आहे धन्यवाद पद्धतीनं आपण या ठिकाणी आता ताकद लावलेली आहे आम्ही ताकद लावली नाही हे लोकांचं मामा आणि भाजप असलेला राग लोकांनी रस्त्यावरून व्यक्त केला त्यातल्या त्यात मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की काही जण पसरवत होते तशी ताहीर नाराज आहे दयानंद चोरगे नाराज आहे रुपेश मात्रे नाराज आहे कोणी नाराज नाही आणि हे तर आमच्या घरचेच आहे हे आमच्या घरचेच आहेत नाराज हि काही प्रश्नच नाही उमेदवारी अर्ज दाखलपर्यंत प्रत्येकाला अधिकार असतो आपलं आपलं आजमावायचा आज उमेदवारी अर्ज दाखल झाला आपण रस्त्यावर बघितलं तेवढी तुफान गर्दी होती मी माझ्या राजकीय आयुष्यामध्ये एवढी मोठी रॅली बघितलेली नाही दयानंद चोरगे नव्हते दयानंद चोरगेंच्या घरी लग्न होत ते लग्नाला गेले होते मला फोन केला होता मला म्हणाले होते मी लग्नाला जातो ओरिजिनल आहे आणि मी मी जसं सांगितलं शेवटच्या क्षणापर्यंत प्रत्येक माणसाला वाटतं की आपल्याला उमेदवारी मिळावी दयानंदनी जे केलं काहीही चुकीचं केलेलं नाही लढाई लढाईचीच असते पण जेवढी शेवटी आपल्यामध्ये एकालाच कोणाला तरी विनर घोषित करतात तर मामाला मिळालेली आहे तर दयानंद बाळ्यामाचं काम करणारच होतात आज आपण उमेदवारी अर्ज दाखल करणार महाविकास आघाडी मधून नाव देऊन त्यांच्या घोषित झाला त्याच्यानंतर मी सर्व लोकांची सर्व कार्यकर्त्यांची बैठक घेतली पाठी वेंगेड हॉलला आणि त्या बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपल्या ज्या त्यांचा आग्रह होती जर आम्ही तुम्हाला सांगितलं आपल्याला फॉर्म भरायचा तर फॉर्म भरायचं शेवटी मी अध्यक्ष आहे शेवटी कार्यकर्ते मुला अध्यक्ष आणि मी कालच्या परवा दिवस परवा दिवशीच्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा मी सांगितलं जर मला कार्यकर्त्यांनी सांगितलं फॉर्म भरायचा तर फॉर्म भरायचं पण चार दिवसापूर्वी आमचे काँग्रेस पार्टीचे आदरणीय नानावी पटोले यांनी त्यांच्या आणि त्यांना सांगितले की मुंबई लोकसभा जी आहे त्या लोकसभेमध्ये भेवडी लोकसभा पारंपरिक लोकसभा ही काँग्रेस पक्ष लढत होते नव्हेला खासदार तिथे काँग्रेस पक्षाला झाला होता पण आज कुठेतरी ही जागा एन सी गेली तर भाऊंडी सांगितले आमच्या प्रदेशाध्यक्षांनी की जो अन्याय जो आपल्या कार्यकर्त्यांवर लोकसभेमध्ये झालेला आहे तो अन्याय येणाऱ्या विधानसभा विधानसभेमध्ये होणार नाही याविषयी एवढी शाश्वती आमचे आदरणीय नाना पटोले यांनी दिली आणि मला त्यांनी आदेश दिला की आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सर्व ब्लॉक अध्यक्षांना घेऊन महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश भाक्रे यांचा ज्यावेळेला अर्ज भर ज्या दिवशी अर्ज भरतील त्या दिवशी सर्वांनी एकमत त्यांचे आणि मी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये मी त्यांना आधी दिलेला आहे आता तुमची नाराजी दूर झाली आमचे आदरणीय नाना भाऊ पटोले यांच्या आश्वासनामुळे माझी नाराजी दूर झाली